हा आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरलाय.
हो.
तर बघूया थोडं. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कसं काय नियोजन केलं आजच्या मैदानाचं?
आजच्या मैदानाचा आपले ते अमोल भाऊ आहे ना, त्याचा फोन आलता. ते मागत होते सम्राट. मी आणलं हे घालू, याच्यात एक नंबर होईल तुमचा.
म्हणजे आज चिमण्या घातला, बरोबर आहे का?
हा.
काय कारण होतं चिमण्याचं नक्की? का आपण दुसरे सुद्धा सम्राट सुद्धा होता, तरी नक्की चिमण्याच का घातला?
चिमण्याला चांगली स्पीड आहे आणि ते म्हणे आमच्या गावचं ते मैदान आहे, मग त्या हिशोबानं आमची पण इच्छा होती बऱ्याच दिवसांना आबाज पाखऱ्याबरोबर पळायची. मग चांगली गाडी पळाली आणि एक नंबर पण झाला.
आबांच्या पाखरेचं नियोजन ह्याच्या अगोदर भरपूर दिवसापूर्वी ठरलेलं का अचानकच नियोजन झालं आणि पळावली गाडी?
नाही, याच्या अगोदर मुंबईचं मैदान झालं तेव्हापासून चालू आहे चर्चा.
हा.
ते असंच मागं पुढं मागं पुढं, काही आमचं जमलं नाही, काही त्याच्याकून जमलं नाही, असं मागं पुढं होत राहिलं. बराच वेळ लागला पायरा व्हायला, आता झाला पायरा, एक नंबर झाला.
आणि त्यात सोबतच आता कासेगावच्या मैदानात हिंदकेसरी चिमण्या पण झाला.
हो.
आणि स्वतः तुम्ही ड्रायव्हर म्हणून पण हिंदकेसरी झाला.
हो, आता <laughs> हिंद केसरीचं नाव पण लागला.
पहिलंच किताब आयुष्यातलं हिंद हिंद केसरीचं एक आहे, ह्याच्या पूर्वी पण झालं.
हा. एक नंबरचा मान म्हणजे हिंद केसरी आता सगळेच जण लावते फायनलला राहिल्यावर, पण खरोखर ओरिजिनल हिंद केसरी एक नंबरवालाच होतो आणि एक नंबरचा मान भेटला म्हणजे लय आनंदाची गोष्ट आहे.
आज सुंदर गाडी पाहिली, बरोबर आहे का?
हो.
आणि तुमच्या पायाला लागून सुद्धा तरी का बाबा नाही का 8 तास का केला की फायनलला पण मलाच बसायचं गाडीवर, नक्की का 8 तास केला?
आता हे चिमण्याचं जजमेंट जे आहे ना दुसऱ्या ड्रायव्हरला जमणार नाही, दुसरे कसे पण आपलं पटत नाही ते आणणं, त्याच्यामुळं आपणच आणू बा गाडी.
हा. काय झालं नक्की पायाला काय लागलं रे?
पायाला तिकडं पुढं दगड होते ना, त्याच्यात मागून छकडी आली, ती उडी मारली होती ना, तर खरप्यावरच पाय गेलता, त्याच्यामुळे पायाला मार लागला थोडा.
पण असं बी होतं का कुठंतरी आनंद पण होतोय आणि दुःख पण होतं, कारण की आपली घरची गाडी नजर लागली का, असं काय सांगतात त्याबद्दल?
नाही, आता होत राहतं काहीतरी. सम्राटला थोडी दुखापत आहे, बैलला असा जसा पळतो तसा बैल पळान नाही, बघू आता त्याला थोडा आराम देऊ, मग परत काढू मैदानात तीच जोड.
तीच जोड नव्ह. कारण की मग असं म्हणजे वैयक्तिक म्हणणं आहे, कुठेतरी राजन सम्राटला नजर लागली असं, कारण की एवढी सुंदर जोडी पळणारी पुन्हा एकदा नाही का क्वार्टर फायनल उतरली.
हा. हा, तसंच झालं. परत एकदा एक नंबर करणार ते आणि धुमाकूळ घालणार सगळे पब्लिकला, होणार तसंच.
चिमण्याचा कसा वेग वाटतो? चिमण्या आजकाल म्हणजे आता इतका फॉर्मला चाललाय, प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाब जातो, काय सांगताल मालक स्वतः?
आता सांगायचं काय म्हणजे आनंद देऊ राहिला चिमण्या चांगला.
भावाबद्दल काय सांगताल तुमच्या?
भावाला लागलं थोडा जरा, मन थोडं दुखत आहे जरा.
त्याला लय लागलं पाठीला त्याला बी.
तुम्ही स्वतः आता हिंद केसरी झाला, तुमच्या माग पण आता घरचे कोण असं तयार होतंय का हिंद केसरीसाठी?
नाही, अजून नाही. घरचं एवढं सोपं नाही आहे ड्रायव्हर म्हणणं, एवढं सोपं खेळ नाही आहे, कोणाला पण ड्रायव्हर बनिणं.
आणि एक प्रश्न असा आहे की आता चिमण्या राजा सम्राट संभाजीनगरचे जोडी तिकडे येऊन इकडे धुमाकूळ घालते, त्याचं बघून तुमच्या अजून मागोमाग गाड्या पण इकडे यायला लागल्यात, भरपूर बैल असे संभाजीनगर साईडचे इकडे दिसायला लागलेत, काय कारण आहे?
येते ना आता भरपूर, बऱ्याच जणाला अपेक्षा राहते बुवा ही गाडी पळू राहील तिकडे एक नंबर करते, आपण पण जावं. सगळ्याला आस राहते एक नंबर करायची, असं नाही ज्याचा एक राहतं त्याचं होतं एक नंबर.
तुम्हाला काय वाटतंय, जे स्पीड राजा सम्राट आणि चिमण्याला लागलं ते स्पीड बागेच्या पण गाड्यांना इकडे लागू शकतं का? काय वाटतं?
हा मग लागन आता जनवर आहे, असं नाही आपणच सांगू शकत नाही आपणच एक नंबर करणार. उद्याच मैदानाला कोणी पण करू शकतं, असं आपण चॅलेंज करू शकत नाही ना आपलीच गाडी एक नंबर करावं कुठं पण.
काय सांगताल, आज चिमण्या आणि ही जोडी कशी पाहिली, वेग गटाला कशी पाहिली, सेमीला कसं?
गटाला पण चांगली पळाली, सेमीला पण चांगली पळाली. सुट्टाच अंतर होता फायनल, तिन्ही फेरे सुट्टा निकाल घेतला गाडीनं.
चिमण्याचं काय वैशिष्ट्य आहे नक्की, ह्याबद्दल काय सांगताल?
चिमण्याचा असं वैशिष्ट्य आहे, कोणत्या बैलात घातला ना ते एकच नंबर करतो तो.
कोणता बी असू द्या.
हा, कोणता बी. आमच्या भागात बी शिकणमध्ये पण कोणता बैल घालून एक नंबरच करत होता.
स्वतःमध्ये धमक आहे म्हणायला लागेल त्यात.
आणि इकडं पण तसंच चालू आहे त्याचा कार्यक्रम, एक नंबरच करतो कोणता बैल घालून.
बरं, महत्वाचा मुद्दा असा की खूप जणांचे प्रश्न आले मला की तुम्ही बैल घेता कुठनं नक्की?
बैल आपले
कोणाकडनं घेता?
आमचा मित्र आहे बापू पुरकर लासलगावचा,
बर.
बापू
त्यांच्याकडून वासरं घेतो.
बापू पुरकर चांगली त्याच्या व्यापारी वासरायचा आणि चांगली पण पाराखी त्याला वासरा आणायची, त्याच्यापासून वासरू घेतो.
त्यांच्या गाडीतले एक पण फैल जात नाही, चांगले वासरू देते ते आम्हाला.
हा.
माझा लय जवळचा मित्र आहे बापू पुरकर.
बापू पोरकर.
हा.
मला म्हणजे एकदम टॉपचीच वस्तू देतात.
म्हणजे जरी कोणाला आता बैलगाडी सतत नवीन कोणा यायचं असेल तर तुमच्या अंदाजे कोणाकडनं बैल घ्यावा ही महत्वाची.
बापू पुरकर कोण घ्यावं, माझी तर अशी इच्छा आहे बा.
बर.
आणि दुसरे व्यापारी पण आपल्या इकडचे आपले दत्ता मोठे, ते पण चांगले व्यापारी आहे.
एकच नंबर वासरं आणतात. दत्ता मोठे.
त्याच्याकडून एक दोन खोंड घेतलेले, राजा त्याच्याच कडचा आहे.
आता तुम्ही भरपूर नंदी आहेत तुमच्या घरी, आम्हाला कळलंय की 10-15 वासरं अजून दावणीला आहेत तुमच्या.
हा, बारके वासर आहे.
काय आता कोणतं वासरू वर काढायचं नियोजन, कोणतं स्पीड मध्ये पळते?
आता पुढची तयारी चालू आहे ना, आता हे पळू राहिले पण पुढचं पण करणं पडताना चालू.
पुढचं नियोजन.
हा, पुढच्या नाही, आता पुढच्या वर्षासाठी पण 7-8 घेतलेले, 7-8 मधून एक तरी एक नंबर करणार कोणता न कोणता.
एकावरच थांबायचं नाही असं.
पण त्यातली टॉपची वस्तू आता एक बाहेर पळायला काढताय तुम्ही, तू कोणची आहे सांगा की.
हा एक दुसरा नवीन वासरू आहे, काढू पण त्याला पण. ते आता थोडा चांगलाच पळू राहिला, काढू दम्माना, अजून नाही काढत त्याला एवढ्या लवकर.
आम्हाला लवकर इकडं नाव ऐकायला भेटेल का त्याचं?
आता टाइमच भेटत नाही. ही गाड्या तिन्ही बैल पळू राहिले एक नंबराला, त्याला काढायला टाइमच नाही. आणि त्याला अजून बारके आहे थोडे, त्याच्यामुळे अजून एवढ्या लवकर नाही काढत त्याला.
आजपर्यंत कुठल्या गाडीला बाबा सगळ्यात स्पीड लागलेलं आहे? आज पण काय सांगता इतिहास, तुमच्या इतिहासात कुठल्या गाडीला सगळ्यात जास्त स्पीड लागलं आणि कधी लागलं?
आता ही स्पीड बऱ्याच गाड्या आणल्या, आता चिमण्यासारखा एवढा स्पीड कोणत्याच बैलाला नाही. हा, कोणत्या बैलासोबत हातातच धरून आणणं पडतं बैल.
वाटतंय का पुन्हा एकदा हिंदकेसरी चिमण्या होईल? काय सांगताल याबद्दल?
होईल, होईल, 100% होईल.
कष्ट चालू आहेत तुमचे, प्रयत्न चालू आहेत.
हा.
आता इथून पुढे कुठल्या मैदानात ह्या बघायला भेटेल आपल्याला चिमण्या?
हो. आता बघा आणि इथून पुढं आता आमच्याकडं दोन मैदान आहे, 26ला पण आहे आणि 11-12 तारखेला आहे. ते मैदान झाल्यावरच बैल इकडं येतील.
म्हणजे आता डायरेक्ट घरी जाणार आहेत का मुक्काम आहे तुमचं कुठं?
हो, घरी जाणार आता.
आता खूप सुंदर गाडी पाहिली आणि अशीच गाडी कायम पळत राहो, कायम गुलात राहो, ही शुभेच्छा तुम्हाला. आणि पुन्हा एकदा लवकरच आपला राजन सम्राटचा कमबॅक करा ही एक मागणी आहे तुम्हाला.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.